मलकापूर नगर परिषदेच्या अ, निवडणुकाची रणधुमाळी जी आहे ते आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि शेवटचे काही दोन दिवस शिल्लक आहेत. अ, आपल्यासोबत आहेत शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अक्षय मोहिते. अ, दादा, अ, कसा चाललाय प्रचार आणि मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रचार आम्ही जेवढं आम्हाला संपूर्णपणे मलकापुरात ज्या ज्या प्र प्रभागामध्ये आमचं अ, प्राबल्य आहे त्या त्या ठिकाणचं आम्ही पूर्ण करतोय. काही ठिकाणी वेळेअभावी पोचता येत नाहीये, जाता येत नाहीये, त्या लो त्याबद्दल लोकांनी म- मनामध्ये गैरसमज ब- बाळगू नये. थोडा अ, आम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अ, नवीन असल्यामुळं आम्ही ज्या ज्या प्रगा प्रभागापर्यंत ज्या ज्या लोकांमध्ये पोचता येतील त्या त्या प्रभागामध्ये पोचतोय. लोकांनी यावेळेस म, फार चांगला प्रतिसाद आहे, फार चांगला विश्वास दाखवत आहेत लोक. आपण ही आपल्याही माध्यमातून मी सांगू इच्छितो की लोकांनी असाच विश्वास बनवून ठेवावा. आम्ही त्यांच्या विश्व विश्वासाला नक्की सार्थ ठरू आणि यासाठी आम्ही खूप मनापासून प्रयत्न करतोय.
अ, मला सांगा की आता मलकापूरचं जे अ, शहराचं विक विजन आहे विकासाचं, ते नेमकं तुमच्या संकल्पना काय आहेत की विकासाचा तुमच्या डोक्यामध्ये काय रोडमॅप तयार आहे?
आमच्या नजरेमध्ये अ, एक परफेक्ट अशी योजना आहे की ज्या माध्यमातनं मलकापूर न नगरपालिका नगरपंचायत ही याचा चेहरामोहरा बदलण्याचा, कारण की आमच्याकडे अ, आमच्या शिंदे साहेबांकडं अ, स्वतः नगर विकास अ, खाता असल्यामुळं आम्ही बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या आम्ही बदलात आणू शकतो आणि ह्या हा बदल प्रत्यक्ष लोकांच्या अ, नजरेसमोर असेल. आणि ह्याची मी मागच्याही काही ब- प्रसारमाध्यमांना अ, ही गोष्ट सांगितली आहे की ह्या वेळेस मतदान मागतोय खरा, पण पुढच्या वेळेस मागणार नाही. हा बदल बघून समोरून मतदान येईल, या गोष्टीची मी फार अ, हे देतो, शब्द देतोय माझा.
अ, आता म, प्रचाराच्या निमित्तानं एकनाथ शिंदे साहेबांच्या काही सभेचं वगैरे आयोजन आहे का काही?
हो, एकनाथ शिंदेच्या सभेचं आम्ही आयोजन केलंय. अठ्ठावीस तारखेला उद्याच आम्ही अ, मूळतः सभा घेतोय कराडमध्ये. अ, संयुक्त सभा होईल कराड आणि मलकापूरसाठी आणि ह्या सभेची व्यूहरचना झालेली आहे. उद्या संध्याकाळी ही सभा असेल.
अ, आता माझा शेवटचा प्रश्न आहे की या माध्यमातून तुम्ही आता शेवटचे काही एक दोन दिवस राहिले आहेत की मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल मलकापूरमध्ये?
मतदारांना मी एवढंच आव्हान करेन, आम्ही खूप हिमतीने या सगळ्या विरोधाच्या वातावरणामधून उभं राहायची हिंमत करतोय. मतदारांना माझं एवढंच सांगणं असेल की त्यांनी चुकीचं बरोबर जरा बघावं आणि त्यांनी मतदान करताना विचार करून मतदान करावं. चांगले आणि संवेदनशीलपणाने आणि प्रामाणिकपणाने काम करणाऱ्या लोकांना यावेळी त्यांनी महत्व द्यावं, एवढंच मी सांगू इच्छितो. कारण की हा चान्स, ही संधी पुन्हा मिळणार नाही. ह्या संधीचं सोनं आपल्या मतदार लोकांनी कुठं ना कुठं केलं पाहिजे. शिंदे साहेबांचं काम हे प्रत्येकाला माहिती आहे. शिंदे साहेबांना ह्या ठिकाणी मलकापूरमध्ये काम करण्याची संधी द्यावी. शिंदे साहेबांचे शिलेदार नक्की तुम्हाला शिंदे साहेबांसारखा परिणाम देतील याची मी तुम्हाला शाश्वती देतो. नाहीतर आम्ही पूर्णपणे ह्या वेळेस ह्या ताकदीनं उभारून असतो. आत्ता सध्या प- प्रश्न फक्त आणि फक्त प्रतिष्ठेचा आहे आणि जागेचा आहे. आम्ही ह्या जागेसाठी एवढ्यासाठी उभा आहे की आम्ही तुम्हाला नक्की काहीतरी मोठा बदल करून घालतो.